Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भोजनाचा मनावर काय परिणाम होतो त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. जीवन जगत असताना अनेकदा आपल्याला त्रास सहन करावा लागतो, पण त्याच त्रासामधून कधीकधी आपल्याला नवी दिशासुद्धा मिळत असते. पण काही त्रास आपण स्वतःहून करून घेतो. विनाकारण इतरांच्याकडे लक्ष देऊन आपला वेळ वाया घालवण्यात आणि आनंद शोधण्यात आपण आपला स्वतःचा वेळ वाया घालवत असतो. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अशा गोष्टीकडं बिलकुलही लक्ष द्यायचं नाही आणि अशा गोष्टीपासून स्वतःला त्रास कधीच करून घ्यायचा नाही. आजकाल काय झालेलं आहे, जेवण करत असताना मोबाईल बघत आहेत, जेवण करत असताना TV पाहत आहेत, जेवण करत असताना पेपर वाचत आहेत. पण मी एक तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगते. हा प्रयोग तुम्ही 3 महिन्यासाठी करून पाहायचा आहे आणि बघा मग तुमच्यामध्ये किती बदल झालेला आढळून येईल. सात्विक अन्न खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर त्याचा खूप परिणाम दिसत असतो. आपल्या शरीरामध्ये सुद्धा त्याचा खूप बदल झालेला दिसून येतो. त्याचं कारण असे की अन्न जसे आहे, जसे आपण अन्न खातो, शुद्ध असेल किंवा जास्त तिखट असेल, संतुलित आहार असेल किंवा सकस आहार असेल, साधे जेवण असेल, तर त्या अन्नाच्या ह्याच्याने सुद्धा आपलं मन परावर्तित होत असतं. सात्विक अन्न हे फक्त शाकाहारी नाही, तर ते ईश्वराचे स्मरण करून बनवलेले अन्न असते. जर आपण रागाच्या भरात स्वयंपाक केला असेल तर त्या सात्विक अन्न म्हणत नाहीत. म्हणून स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीने कधीही रागाच्या भरात उदास नाराज होऊन स्वयंपाक कधीही करायचा नाही. जेवणही तसं कधी रागाच्या भरात खिन्न मनाने तसं अन्न करायचं नाही आणि जेवणही रागाच्या भरात जेवण करायचं नाही. तसेच स्वयंपाक करत असताना कधीही आईला, बहिणीला, पत्नीला, जे कोणी स्वयंपाक करत असतील त्यांना ओरडू नका, रागवू नका, त्यांच्याशी भांडू नका. कारण त्या स्थितीत त्या स्वयंपाकघरामध्ये जाऊन स्वयंपाक करत असताना त्या पदार्थात त्याच प्रकारची सर्व रागाची स्पंदने जातात आणि तेच आपण अन्न खाणार असतो. ही बाब तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची आहे. ही खूप महत्त्वपूर्ण बाब आहे. म्हणून तर अगोदरच्या काळामध्ये सोवळ्याने स्वयंपाक करण्याची पद्धत होती. भोजन करण्याचे 3 प्रकार आहेत. जे आपण हॉटेलमध्ये खातो, जे घरी आई पत्नी बनवते, जे आपण मंदिरामध्ये खातो, हे 3 प्रकारचे भोजन झालं. आता पहा, कुठे ज्या हॉटेलमध्ये आपण पदार्थ खाल्लो तिथे आपण विकत घेऊन खातो, ते आपण नेहमी खाल्ल्यास त्यातील स्पंदने आपणास आंतरिक समाधान देत नाहीत. त्यामुळे आपण कधीकधी अन्नाने आपणास त्रासही होतो. ते पदार्थ कोण शिजवतं, त्यावेळी त्याच्या मनात काय चालले आहे, त्याचा भाव कोणता आहे, ते सगळं त्या अन्नात उतरतं. ते संस्कार त्या अन्नावर होतात, तोच भाव आपल्यात उतरतो. आपण कधीतरी हॉटेलमध्ये जेवण करतो म्हणून आपल्याला हॉटेलमधलं जेवण खूप चांगलं लागतं. तेच जर आपण दररोज हॉटेलमध्ये जेवण केलं किंवा एखादा पदार्थ आपण हॉटेलमधला मागवून घरी खाल्ला तर पहा आपल्याला 1, 2, 3 दिवस छान लागेल, नंतर चांगला लागणार नाही. कारण आपल्याला त्या अन्नाची सवय झालेली असते आणि नंतर नंतर आपल्याला त्या अन्नाचा कंटाळा आलेला असतो. कारण आपल्याला माहिती नसतं की ते अन्न कोणी शिजवलेलं आहे, कसं बनवलेलं आहे, त्या माणसाच्या मनात काय चाललेलं होतं, ह्याची कुठलीही आपल्याला जाणीव नसते. म्हणून आपल्याला हॉटेलचा पदार्थ पुन्हा पुन्हा आवडत नाही. तेच बघा, घरामध्ये आई, पत्नी जेव्हा पदार्थ बनवते ती फार प्रेमाने बनवत असते, प्रेमाने स्वयंपाक करत असते, म्हणून त्या पदार्थामध्ये सात्विक स्पंदने असतात, ती आपल्याला समाधानी बनवतात. परंतु हल्ली काय झालेलं आहे, अनेक घरामध्ये स्वयंपाकी ठेवले जातात, त्याच्या मनातील विचार आपणास सुख देत नाहीत. घरात मुलगा जेवत असेल आणि आपल्या आईला म्हणत असेल की मला अजून एक पोळी वाढ, तेव्हा आईचा चेहरा आनंदाने फुलून येतो. ती अजून एक प्रेमाने पोळी त्याला वाढते, त्यात तिचे प्रेम असते, आनंद असतो. पण हेच आपण स्वयंपाकाकडे मागितले तर तो वाढेल, पण त्यात प्रेम नसते आणि त्यांनी बनवलेले जेवण आपल्याला तेवढं रुचकरही लागत नाही. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करत असताना कधीही रागामध्ये स्वयंपाक करू नका, चिडून रुसून फुगून स्वयंपाक करू नका. त्याचा परिणाम त्याची हळूहळू स्पंदने अन्नामध्ये उतरत असतात. म्हणून फ्रेश मनाने स्वयंपाक करा. मंदिरामध्ये अन्नकोटामध्ये आपण जे अन्न खातो ते भगवंतास दाखवलेला प्रसाद असतो, म्हणून तो प्रसाद बघा आपल्याला किती छान आणि चविष्ट लागत असतो. ती भावना प्रसादाची असते, कारण आपल्या मनामध्ये सुद्धा त्या अन्नाबद्दल एक वेगळ्या प्रकारचा भाव असतो, म्हणून आपल्याला ते अन्न अधिक रुचकर आणि चविष्ट लागत असतं. ते अन्न ईश्वराला स्मरण करून शिजवलेलं असतं, म्हणून ते अन्न नसून ते आपण प्रसाद म्हणत असतो आणि प्रसाद म्हणूनच खात असतो. यामधून आपली वेगळी भावना तयार होत असते, म्हणून आपल्याला तो प्रसाद खूप चविष्ट आणि छान लागत असतो. आपण रोज घरात ईश्वरासाठी भोजन बनवत आहोत असे समजूनच त्यांच्या स्मरणात अन्न शिजवावे, म्हणजे तो प्रसाद होईल. यासाठी आपले स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा, मन शांत ठेवा, देवाचे भजन किंवा गीत लावून स्वयंपाक करा, नामस्मरण करत करत स्वयंपाक करा. म्हणजेच रोज प्रसादच आपला अन्न जे शिजवलेलं आहे ते आपले अन्न अन्न नसून प्रसादच होईल. स्वयंपाक करत असताना अनेक उपायही करता येतात. घरात काही त्रास असेल तर त्यावर हा उपाय म्हणजे कोणती गोष्ट आहे चांगली व्हावी म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करत स्वयंपाक करा. परमेश्वरास प्रार्थना करावी की हे अन्न खाणाऱ्यांच्या मनात एकमेकाविषयी प्रेम, वात्सल्य, आपुलकी, विश्वास निर्माण होऊ दे. त्याच्या मनात शांती निर्माण होऊन सकारात्मकता, तुझ्याविषयी श्रद्धा निर्माण होऊ दे, अशी प्रार्थना अन्न शिजवताना मनातल्या मनात जरूर करा.
खरं तर अन्नामध्ये जादू आहे आणि त्यावर स्वयंपाक करताना होणाऱ्या संस्काराचाही परिणाम होत असतो. स्वयंपाक करणाऱ्याच्या मानसिक भावभावनांच्या संस्कारांचा त्याच्यावर विलक्षण परिणाम होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजी असो, कुकर असो, काहीही असो, त्या पात्राला हात लावून कृष्णार्पण नमस्तू म्हणून नमस्कार करा. मग बघा काय जादू होते. सगळे आसपासची सूक्ष्म स्पंदने संपून जातील आणि उरेल किंवा तयार होईल तो प्रसादच असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.